राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे आणि याला कारण ठरलं आहे ते परभणी जिल्ह्यातील jintur तालुक्यात घडलेली एक घटना. jintur तालुक्यात bhogaon देवी हे देवीचं प्रसिद्ध ठिकाण आहे. या गावच्या परिसरात ही घटना घडली आहे. नमस्कार, मी विशाल माने, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत करतो. jintur तालुक्यातील महत्त्वाचं ठिकाण असलेलं bhogaon देवी या गावाच्या परिसरामध्ये itoli शिवार येतं. या शिवारात ही दुर्दैवी घटना घडली आहे. bhogaon येथून निघालेली एक मुलगी आणि तिचा मित्र itoli शिवारामध्ये गप्पा मारत बसले होते. साधारणपणे अठरा वर्ष असलेली ही युवती, तिच्यासोबत तिचा एक मित्र होता. दुपारी बारा ते एकच्या दरम्यान झाडाखाली गप्पा मारत असताना त्यांच्यावर पाळत ठेवलेल्या सहा जणांनी त्या ठिकाणी धडक दिली. मोटरसायकलून आलेले हे सहा जण आपल्यासोबत काठ्या आणि लाठ्या देखील घेऊन आले होते. या काठ्या लाठ्याचा धाक दाखवत सुरुवातीला त्यांनी या दोघांकडे असलेले पैसे काढून घेतले आणि त्यानंतर धमकावणं सुरू झालं. हे होत असतानाच त्यांच्याजवळ असलेली कागदपत्र, आधार कार्ड असं मागायला सुरुवात केली. हा प्रकार चालू असताना तीन जणांनी संबंधित अठरा वर्षाच्या युवतीला उचलून बाजूला नेले आणि त्या ठिकाणी तिच्यासोबत अत्याचार केले. तर जो युवक त्या युवतीसोबत होता त्याला देखील मारहाण करण्यात आली. चौदा ऑक्टोबर रोजी हा प्रकार झाल्यानंतर भेदरलेल्या मुलीने कोणाला काहीही सांगितलं नाही आणि आपलं घर गाठलं. या प्रकाराची कुठेही चर्चा होत नसतानाच अचानक पोलिसांना त्यांच्या खबऱ्याने ही माहिती दिली आणि पोलीस सतर्क झाले. पोलिसांनी आपले खबरे ॲक्टिव्ह केले आणि नेमका काय प्रकार झाला आहे याची माहिती घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर हा भयानक प्रकार पोलिसांच्या समोर आला. पोलिसांनी देखील या प्रकरणातील सर्व आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास पथकं स्थापन केली आणि त्यांना ताब्यात घेतलं. या प्रकरणामध्ये पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यातील एक आरोपी अल्पवयीन आहे आणि त्यामुळे या अल्पवयीन आरोपीची रवानगी बाल सुधारगृहामध्ये करण्यात आली आहे. ही सर्व कारवाई होत असताना काल रविवारच्या दिवशी दिवशी पहाटेच्या सुमारास संबंधित मुलीला देखील पोलिसांनी शोधून काढलं आणि झालेल्या प्रकाराविषयी तिला धीर दिला आणि यातून तुला काहीही होणार नाही, आम्ही तुझ्यासोबत आहोत असा विश्वास दिल्यावर या मुलीने पोलिसांमध्ये तशी तक्रार दिली. हा प्रकार झाल्याच्या नंतर पोलिसांनी त्या मुलीचं नाव गुप्त ठेवलेलं आहे, परंतु एकूण जो प्रकार झालेला आहे त्यावर सामाजिक कार्यकर्ता आणि महिला कार्यकर्त्यांकडून असंतोष व्यक्त करण्यात येतोय. पोलिसांनी स्वतःहून पावलं उचलत यामध्ये कारवाई केली, त्यामुळे पोलिसांचं अभिनंदन तर होतंय, परंतु पोलिसांनी देखील अशा ठिकाणी लक्ष केंद्रित करून महिलांच्या सुरक्षेकडे पाहावं अशी मागणी होत आहे. नेमकं या प्रकरणावर पोलिसांचं काय म्हणणं आहे ते पाहूयात.
jintur police station हद्दीतील bhogaon या गावाच्या जवळील जंगलात एक तरुण तरुणी फिरायला आलेले असताना चौदा तारखेच्या सकाळी सहा मुलांनी त्यांना घेरून त्यांच्यावर, तिच्या मुलीवर शारीरिक अत्याचार केले आणि त्यानंतर मुलीने घाबरून जाऊन कोणालाच सांगितलेले नव्हते, परंतु गोपनीय माहिती मिळाल्याबरोबर सहाय्यक पोलीस अधीक्षक jintur आणि पोलीस निरीक्षक jintur यांनी वेगाने चौकशी करून या आरोपींना ताब्यात घेतलेले असून संबंधित अत्याचारित पीडित मुलीची फिर्याद घेऊन त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या मुलीला शारीरिक अत्याचार करून यांनी तिच्याकडून पाच हजार रुपये देखील काढून घेतलेले होते. यापैकी तिघांनी शारीरिक अत्याचार केला, इतरांनी त्यासाठी मदत केली. या आरोपावरून या सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची स्थापना करण्यात आलेली आहे. आठ विशेष पथकं या गुन्ह्याच्या तपासासाठी कार्यरत असून सध्या या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सरोदे jintur हे करीत आहेत.